मते वाढविण्यासाठी भाजपाचे बूथ विजय अभियान, प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांची पत्रपरिषदेत माहिती. भारतीय जनता पार्टीतर्फे loksabha निवडणुकीसाठी राज्यभर तीन एप्रिलपासून सहा दिवसीय बूथ विजय अभियान राबविण्यात येत असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकार यांनी धुळ्यात गुरुवार दिनांक चार एप्रिल रोजी पत्रकार परिषदेत दिली. सहा दिवसीय बूथ विजय अभियानाअंतर्गत झालेल्या पत्रकार परिषदेला पेशकार यांच्यासह भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश प्रवक्ते संजय शर्मा, प्रदेश प्रवक्ते गोविंद बोरसे, यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ता श्यामसुंदर पाटील, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जीवन शेंडगे, जितेंद्र बंब, भाजयुमोचे महानगर जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी आदी उपस्थित होते. यावेळी प्रदीप पेशकार म्हणाले की loksabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने चारशे पारचं ध्येय ठरविलं आहे. तसेच प्रत्येक loksabha मतदारसंघातील भाजपच्या उमेदवारांना प्रत्येक बूथवर गतवेळीच्या निवडणुकीपेक्षा तीनशे सत्तर मते वाढविण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले आहेत. महायुतीच्या उमेदवाराच्या विजयाचं मताधिक्य वाढविण्याचे प्रयत्न केले जाणार असल्याचं प्रतिपादन प्रदीप पेशकार यांनी केलं. बूथ विजय अभियानाअंतर्गत समाजातील विविध घटकांपर्यंत पोहोचण्याचं लक्ष्य निश्चित केलं असून प्रत्येक बूथवर या सहा दिवसात विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहेत, अशी माहिती प्रदीप पेशकार यांनी दिली. घरोघरी पत्रके पोहोचून मतदारांशी थेट संपर्क साधणे, प्रत्येक घर व वाहनांवर स्टिकर्स लावणे, लाभार्थ्यांशी नियमित संपर्कात राहणे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी भाजपाचा झेंडा लावणे आदी उपक्रम राबविले जातील. युवा वर्ग, महिला असे समाजातील विविध घटकांसाठी पाच समूह बैठकाही घेण्यात येतील. भाजपविरोधी समजल्या जाणाऱ्या मतदारांपर्यंत मोदी सरकारचं कार्य, योजना पोहोचून भाजपला मत देण्यासाठी त्यांचं मन वळविण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बूथपासून दूर राहणाऱ्या मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करण्यात येईल. बूथ समिती व पन्ना प्रमुखांची नियुक्ती तसेच शंभरहून अधिक जणांचा व्हॉट्सॲप ग्रुप बनविण्यात येईल. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात बूथ कार्यकर्ते व पन्ना प्रमुखांचं संमेलन घेण्यात येणार असून संमेलनाला उपस्थित प्रत्येक बूथ अध्यक्षाला त्या त्या बूथनुसार मतांमधील वाटा किती असायला हवा, तसेच मागच्या तीन निवडणुकांमधील मतदानाची आकडेवारी व आवश्यक माहिती देण्यात येणार आहे. संमेलनामध्ये बूथ समिती व पन्ना प्रमुखांकडून अपेक्षित असलेल्या कार्यावर व जबाबदारीबाबत विस्तृत चर्चा होईल, असंही पेशकार यांनी नमूद केलं. पत्रकारांच्या प्रश्नांना देखील प्रदीप पेशकार यांनी उत्तरे दिली.
भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने सहा एप्रिल हा भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे आणि या स्थापना दिवसाच्या निमित्ताने आणि येणाऱ्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या धामधुमीच्या कार्यकालामध्ये तीन एप्रिल म्हणजे कालपासून बूथ विजय अभियान अशा प्रकारचं अभियान केंद्रीय नेतृत्वाने पूर्ण भारतभर सुरू केलेलं आहे. त्याची महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक loksabha मतदारसंघामध्ये अंमलबजावणी व्हावी आणि ती योग्य रीतीने आपल्यापर्यंत आणि आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचावी हा या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. या अभियानाअंतर्गत सर्व बूथ प्रमुख आणि बूथ सेवांचे कार्यकर्ते, विशेषतः पन्ना प्रमुख हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कुटुंबापर्यंत जातील. प्रत्येक कार्यकर्त्यांच्या घरावर भारतीय जनता पार्टीचा ध्वज लावणे, त्याचबरोबर प्रत्येक घरामध्ये मोदीजींचा नमस्कार सांगणे अशा प्रकारची रचना यामध्ये आहे. प्रत्येक लाभार्थीला संपर्क करून माननीय मोदी सरकारमध्ये काय लाभ झाला आणि आणखीन काय त्यांची म्हणणं आहे हे ऐकून घेणे अशा प्रकारचं काम आमचे बूथ लेवलचे कार्यकर्ते सर्व करणार आहेत. आणि मोदीजींचा नमस्कार सांगताना प्रत्येक घरावर लाभार्थी असेल किंवा मोदींचा नमस्कार असेल ते भारतीय जनता पार्टीच्या प्रचारार्थ स्टिकर लावणे अशा प्रकारचं अभियान dhule शहरात सुद्धा सुरू होत आहे. माननीय अध्यक्ष गजेंद्रजी आंबडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या उमेदवारीच्या समर्थनार्थ हे सगळं अभियान dhule शहरात जिल्ह्यात हे राबवण्यात येणार आहे. आणि या अभियानाच्या अंतर्गत तीनशे सत्तर मतं प्रत्येक बूथवर वाढावेत असा संकल्प अध्यक्षांनी आणि संपूर्ण कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या तीनशे सत्तर मताच्या प्रत्येक बूथवरच्या वाढीनुसार या शहरामधूनच उमेदवाराला म्हणजेच डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांना एक लाखाचा भरघोस लीड द्यावा अशा प्रकारचा संकल्प प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. तो आपल्यामार्फत जनतेपर्यंतही पोहोचावा एवढंच मी आपल्याला विनंती करतो.
मी महाराष्ट्र बातम्यांसाठी सचिन बागुल, dhule. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.